मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत एक अशा प्रकल्पाची गोष्ट जी फक्त महाराष्ट्राच्या नव्या युगाची सुरुवात नाही तर देशाच्या प्रगतीचं प्रतीक आहे, कोयना धरण. मित्रांनो, तो काळ होता एकोणीसशे सत्तेचाळीसचा. भारताच्या स्वातंत्र्यानंतरचा काळ स्वप्नांना साकार करण्याचा होता. एका ध्येयाने भरलेला देश आपल्या पायावर उभं राहत होता. कोयना धरणाची प्रकल्पाची निर्मिती एका विचारापासून सुरू झाली, ज्याने निसर्गाचं अपार सामर्थ्य वळवून महाराष्ट्राचं भविष्य उजळलं. शेवटला तुम्हाला कळेल की ही फक्त एका धरणाची गोष्ट नाही तर त्यामागच्या कष्टांची, चिकाटीची आणि एका सुंदर स्वप्नांची कहाणी आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नवीन असाल तर चॅनलला subscribe करून बेल आयकॉनवर प्रेस करा. कोयना नदीचं सामर्थ्य आणि प्रकल्पाची कल्पना. मित्रांनो, कोयना नदी पश्चिम घाटाच्या हृदयातून वाहणारी एक नदी आहे, जी प्रत्येक हंगामामध्ये वेगवेगळं रूप घेते. पावसाळ्यामध्ये रौद्ररूप आणि उन्हाळ्यामध्ये सौम्य प्रवाह. पण या नदीच्या पाण्याचं नेमकं सामर्थ्य कसं उपयोगात आणायचं याचा विचार स्वातंत्र्याआधीच करण्यात आला होता. एकोणीसशे त्रेचाळीस साली ब्रिटिश इंजिनियर्सनी कोयना नदीवर धरण बांधण्याची योजना आखली होती. त्यांनी एक प्राथमिक आराखडा तयार केला होता, पण त्या काळात अनेक कारणांमुळे काम पुढे जाऊ शकलं नाही. स्वातंत्र्यानंतर देशाच्या पहिल्या जलसंपदा मंत्र्यांनी डॉक्टर के एल राव यांनी या धरणाच्या संकल्पनेला नवीन दिशा दिली. याच काळामध्ये गुजरातमध्ये सरदार सरोवर धरणाचं काम सुरू झालं होतं, ज्यामुळे महाराष्ट्राला प्रेरणा मिळाली. एकोणीसशे पन्नासच्या दशकात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी कोयना धरणाच्या प्रकल्पाला जोरदार पाठिंबा दिला. त्यांना हे चांगलंच माहीत होतं की या धरणामुळे महाराष्ट्राचा औद्योगिक विकास होईल आणि शेतीला मोठं बळ मिळेल. एकोणीसशे छप्पन्न साली कोयना धरणाच्या बांधकामाला सुरुवात झाली. धरण निर्माणातली आव्हानं आणि मेहनत. मित्रांनो, पश्चिम घाटामध्ये धरण बांधणं सोपं नव्हतं. डोंगराळ प्रदेश, खडतर हवामान आणि सातत्याने येणाऱ्या नैसर्गिक अडचणींनी इंजिनियर्स आणि कामगारांना सतत आव्हानं दिली, पण त्यांच्या मेहनतीमुळे अशक्य वाटणाऱ्या गोष्टी शक्य झाल्या. या प्रकल्पाचे main engineer S D Hecker होते, ज्यांनी या धरणाच्या संपूर्ण रचनेवर काम केलं. त्यांच्या टीममध्ये व्ही जे दांडेकर आणि एन जी चित्रे यांसारख्या तज्ज्ञ अभियंत्यांचा समावेश होता. धरणाचं बांधकाम चार टप्प्यांमध्ये पूर्ण झालं. प्रत्येक टप्पा म्हणजे एक नवीन आव्हान आणि नवीन विजय होता. पहिला टप्पा एकोणीसशे छप्पन्न ते एकोणीसशे चौसष्ट. पहिल्या टप्प्यात मुख्य धरण, स्पिलवे आणि तीनशे वीस मेगावॅट क्षमतेचं वीजगृह उभारण्यात आलं. हे वीजगृह नदीच्या पाण्याचा वापर करून वीज तयार करत होतं. एक खास बोगदा खोदून पाणी वीजगृहामध्ये आणलं गेलं आणि एका वेगळ्या प्रकारचं तांत्रिक कौशल्य होतं. दुसरा टप्पा एकोणीसशे पासष्ट ते एकोणीसशे बहात्तर. या टप्प्यामध्ये दुसरं वीजगृह बांधलं गेलं, ज्यामुळे धरणाची एकूण वीज उत्पादन क्षमता आठशे मेगावॅटपर्यंत वाढली. धरणाची उंचीसुद्धा वाढवण्यात आली, ज्यामुळे जलाशयामध्ये अधिक पाणी साठवता येऊ लागलं. तिसरा टप्पा एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे एक्क्याऐंशी. या टप्प्यामध्ये दोनशे वीस मेगावॅट क्षमतेचं आणखी एक वीजगृह उभारलं गेलं, ज्यामुळे वीज उत्पादन एक हजार वीस मेगावॅटपर्यंत पोहोचलं. यामुळे कोयना नदीच्या पाण्याचा अधिक प्रभावी उपयोग करता येऊ लागला. चौथा टप्पा एकोणीसशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे चौऱ्याण्णव.
मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा आणि नाविन्यपूर्ण टप्पा चौथा होता. यामध्ये हजार मेगावॅट वीज उत्पादनासाठी पंप स्टोरेज तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला. या तंत्रज्ञानामुळे कमी मागणीच्या वेळी पाणी पुन्हा जलाशयामध्ये पंप केलं जात होतं आणि जास्त मागणीच्या वेळी वीज निर्मितीसाठी वापरलं जाईल. या टेक्नॉलॉजीमुळे धरण अधिक कार्यक्षम झालं. भूकंपाचा धक्का आणि त्यावर मात. मित्रांनो, एकोणीसशे सदुसष्ट साली या धरणाला सहा पॉईंट पाच रिश्टर स्केलच्या भूकंपाचा धक्का बसला. यावेळीच लोकांमध्ये भीती पसरली की धरणाचं मोठं नुकसान झालं असेल, पण इंजिनियर्सच्या तपासणीनंतर समजलं की धरणाच्या रचनेची मजबूती टिकून आहे. त्यानंतर धरणाच्या रचनेमध्ये अधिक सुधारणा करण्यात आल्या, ज्यामुळे ते भविष्यातील अशा नैसर्गिक आपत्तीसाठी अधिक सुरक्षित बनलं. सामाजिक आणि पर्यावरणीय परिणाम. कोयना धरणामुळे अनेक गावं विस्थापित झाली. या गावातील लोकांना नवीन ठिकाणी वसवलं गेलं. सरकारने त्यांना नवीन जमिनी, पायाभूत सुविधा आणि आर्थिक भरपाई दिली. तरीही अनेकांना आपल्या मूळ ठिकाणापासून वेगळं होण्याचं दुःख सहन करावं लागलं. प्राकृतिक परिणामही महत्त्वाचे होते. धरणामुळे काही वनक्षेत्र पाण्याखाली गेलं आणि त्याचा परिणाम स्थानिक वन्यजीवांवर झाला. काही प्रजाती नामशेष होण्याच्या उंबरठ्यावर आल्या, पण कोयना वाईल्ड लाईफ सँच्युरी स्थापन करून उर्वरित प्रजातींचं संरक्षण करण्यात आलं. आधुनिक महाराष्ट्राचा आधारस्तंभ. मित्रांनो, आज कोयना धरण महाराष्ट्राच्या प्रगतीचा कणा आहे. हे धरण फक्त एक हजार साठ मेगावॅट वीजच तयार करत नाही, तर महाराष्ट्रामधल्या उद्योगांसाठी आणि शेतीसाठी जीवनवाहिनी आहे. एम I D सीच्या यशामागचं मोठं कारण म्हणजे कोयना धरणाने दिलेलं पाणी आणि विजेची हमी. औद्योगिक विकासापासून पर्यावरण संवर्धनापर्यंत कोयना धरणाचा प्रभाव सर्वत्र जाणवतो. महाराष्ट्राच्या प्रगतीची ही कहाणी भविष्यातील पिढ्यांना प्रेरणा देणारी आहे. कोयना धरण हे फक्त पाणी साठवण्याचं साधन नाही, तर ती महाराष्ट्राच्या जिद्दीची आणि चिकाटीची कहाणी आहे. यामागे फक्त इंजिनियर्स आणि कामगारच नाही, तर महाराष्ट्राचं स्वप्न आहे एक समृद्ध राज्य घडवण्याचं. अशाच आणखी व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.